Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उजनी व वीर धरणातून भीमा नदीत पाण्याचा किती विसर्ग सोडल्यावर पूरस्थिती कोठे कोठे उद्भवू शकते हे निश्चित झाले आहे. याच धर्तीवर आता पहिल्यांदाच सीना नदीची पूररेषा निश्चित केली जात आहे. सीना कोळेगाव धरण ते कोरसेगाव बंधारा या दोनशे किलोमीटर अंतराची पूररेषा निश्चित होणार आहे, जेणेकरून भविष्यातील पुरामुळे शेती आणि नागरिकांचे मोठे नुकसान होणार नाही हा त्यामागील हेतू आहे. पावसाळ्यात पाण्यातून उजनी पावसाळ्यात पुण्यातून उजनी धरणात जेव्हा मोठ्या प्रमाणात विसर्ग येतो त्यावेळी संभाव्य पूरस्थितीचा अंदाज घेऊन उजनीतून कमी अधिक प्रमाणात भीमा नदी विसर्ग सोडला जातो. त्यावेळी नीरेच्या पाण्याचाही विचार केला जातो. यंदाच्या पावसाळ्यात भीमा नदीकाठी चार वेळा पूरस्थिती निर्माण झाली, पण नुकसान कोणाचेही झाले नाही. दुसरीकडे मात्र सीना नदीच्या पात्रात सर्वसाधारणपणे साठ हजार क्युसेकपर्यंत पाणी मावते, मात्र त्याच्या चारपट पाणी पात्रात आल्याने अठ्ठ्याऐंशी गावातील नागरिकांना घर सोडून दुसरीकडे जावे लागले. भविष्यात अशी स्थिती उद्भवू नये यासाठी खबरदारी आता घेतली जात आहे. त्यासाठी जी पी एसद्वारे सर्व्हे केला जात आहे. सीनेत किती विसर्ग सोडल्यावर कुठपर्यंत पाणी जाऊ शकते याचा अंदाज त्यातून घेतला जाणार आहे. त्यानुसार नदीकाठी ठराविक अंतरावर रेड व ब्ल्यू लाईन निश्चित केली जाणार आहे.